देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, भाजप हा भ्रमिष्ट पक्ष, अत्याचाराच्या घटनेवरून संजय राऊतांचा हल्लाबोल. काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांची मागील काही दिवसांपासून प्रकृती ठीक नव्हती. भाजपची हुकुमशाही मोडून काढण्यासाठी त्यांनी मविआकडून नांदेडमध्ये लोकसभा निवडणूक लढवली. त्यात जनतेनं त्यांना पाठिंबा दिला. एवढ्या लवकर सोडून जातील असं वाटलं नव्हतं. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी खासदार वसंत चव्हाण यांच्या निधनानंतर दिली आहे. तसेच भाजपला काही काम नाही, भाजप हा भ्रमिष्ट पक्ष आहे. अत्याचाराच्या घटनेवर भाजपा बनावट प्रश्न निर्माण करत आहे आणि त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला. आणि यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले की या सरकारच्या काळात महिलांवरील आणि अल्पवयीन मुलींच्या अत्याचारात वाढ झाली आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रात गेल्या आठ दिवसांमध्ये सत्तावीस ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार झाल्याच्या बातम्या समोर आल्या. त्यांना याबाबत विचारलं की मग ते बनावट प्रश्न निर्माण करतात. भाजपाचे कार्यकर्ते पगारी नोकरदार आहेत, त्यांचे I T sale झेंडे फडकवणारे ही सगळी लोकं त्यांचे पगारी नोकरदार आहेत. मग ते महाविकास आघाडी संदर्भात पूर्णपणे बनावट आणि खोटी भूमिका घेतात. त्यांच्या सरकारमध्ये किमान दोन मंत्री असे आहेत ज्यांच्यावर थेट अत्याचाराचे आरोप आहेत आणि त्याबाबत मविआ सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी त्यासंबंधित मंत्र्यांचा राजीनामा घेतला होता. ते मंत्री आज भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये बसले आहेत. देवेंद्र फडणवीसांना त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांची हकालपट्टी करावी, उगाच नैतिकतेच्या ढोंगी गप्पा मारू नका, असा निशाणा संजय राऊत यांनी भाजपावर साधला आहे.
तो हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला, तो जिंकला, पण शेवटी दुर्दैव असं की त्यांना आजारानं गाठलं आणि ते आपल्यातून निघून गेले.
आदित्य ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्याला आहेत आणि आज सकाळी हॉटेलच्या बाहेर भाजप कार्यकर्ते हे तिथे आक्रमक झाले होते. दिशा सालियन प्रकरणात नेमकं काय झालं हे विचारतायत आणि त्या त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले.
भारतीय जनता पार्टीकडे सध्या काही काम नाही. भारतीय जनता पार्टी ही एक भ्रमिष्ट पार्टी आहे, एक भ्रमिष्ट पार्टी. आणि या राज्यामध्ये यांचं सरकार आल्यापासून महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ झाली, अल्पवयीन मुलींच्या संदर्भात अत्याचारात वाढ झाली. बदलापूरची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रात मागच्या आठ दिवसामध्ये सत्तावीस ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार झाले आणि त्यांना याबाबत प्रश्न विचारले की मग ती बनावट प्रकरणं निर्माण करतात, भाजपचे कार्यकर्ते जे स्वतःला म्हणून घेतात ते भाजपचे कार्यकर्ते नसतात, ते पगारी नोकर आहेत. त्यांचा I T sale असेल, काय म्हणतात तो, हे झेंडे फडकवणारे लोक, हे सगळे त्यांचे पगारी नोकर आहेत, पेड वर्कर आहेत. आणि मग ते अशा प्रकारे महाविकास आघाडी संदर्भात ज्या भूमिका घेतात त्या पूर्णपणे बनावट आणि खोटारड्या आहेत. खरं म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये किमान दोन मंत्री असे आहेत ज्यांच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप आहेत. नुसते आरोप नाही, तर त्या महिलांनी आत्महत्या केली आणि त्याबाबत माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा घेतला होता. ते मंत्री आज भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये बसले आहेत. आधी जा आणि फडणवीसांना सांगा त्यांचा राजीनामा घ्या किंवा त्यांची हकालपट्टी करा आणि मग या नैतिकतेच्या ढोंगी गप्पा मारा, इतकंच मी सांगेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.